राजन पाटील <coughs> पवार शिंदे यांना एकत्रित बूट बांधताना दिसत आहे आणि तुमचा पक्ष वेगळा भाजप पक्ष अशी कुठेतरी विचित्र अशी लढत पाहायला मिळते नाही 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 माझ्या पक्षाने जबाबदारी खासदार धरशील पाटलांकडे दिली आणि मी इथला विद्यमान आमदार असताना पक्षाच्या आमदाराकडे कुठलेही सूत्र न देता त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या नगर परिषदेची सूत्र या मतदारसंघाच्या पलीकडचे खासदार ते जर ह्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार असले असते तर मी एक वेळ मान्य केलं असतं की बा माझ्यावर ते लोकसभेला खासदार आहेत ते माझा मला सिनियर आहेत ते सूत्र घेत आहेत तर मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं असतं परंतु ते माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते माझ्या एकही पंढरपूर मो ते पंढरपूरला आले माझ्या पंढरपूरची सतरा गावं ही या मोहोळ मद मतदारसंघाला जोडलेली आहेत त्या सतरा गावाच्या बाजूच्या गावामध्ये येऊन त्यांनी अभिजित पाटलाचा प्रचार करतायत पलीकडे येऊन त्यांनी अनिल सावंतचा सा प्रचार करताय तिकडे ते उत्तम जानकरचा प्रचार करतायत करमाळ्यात जाऊन ते नारायण पाटलाचा प्रचार करतायत परंतु मोहळमध्ये येऊन ते राजू खरेचा प्रचार करू शकत नाही कारण मी ह्या पंढरपूरचा सुपुत्र आहे मी याच मतदारसंघातलं आहे आमची सतरा गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहे मी इथला माणूस रहिवाशी असून सुद्धा मला लहानपणापासून माहिती आहे की मोहिते पाटलाचं आणि अनगरकरांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर होऊ नये म्हणून राजू खऱ्याच्या प्रचाराला जायचं नाही अशी भूमिका खासदार ललशी मोहिते पाटलांनी घेतली आणि ते माझ्या प्रचाराला आले नाहीत मग आता ते माझ्या प्रचाराला आले नाहीत तर मग ते इथल्या नगरपालिकेच्या निवडणुकीचे सूत्र कसे काय घेऊ हो शकतात त्यांना कुणाला मदत करायची जर पक्षाचे वीसचे वीस नगरसेवक आणि इथला नगराध्यक्ष जर पुतऱ्यावर निवडून आला तर ते त्याचं श्रेय हे त्यांनाच जाईल जर इथं पक्षाचा पराभव झाला तर त्याचं श्रेय सुद्धा धरेशील मोहिते पाटलांना घ्यावं लागत म्हणजे पंचायतीच्या किंवा नगर परिषदेच्या निवडणुकीत जे आहे शरद पवार गटाच्या संदर्भात त्यांची काहीच भूमिका नसते नाही पक्षाने जबाबदारीच माझ्याकडे दिलेली नाही मी विद्यमान आमदार असताना सुद्धा मी पवार साहेबांसमोर भर मीटिंगमध्ये तिथे आठ खासदार होते दहा आमदार होते त्यांच्यासमोर ही कैफियत मांडली साहेब मी विद्यमान आमदार आहे माझ्या मतदारसंघामध्ये मला पराभूत करण्यासाठी ज्या रमेश कदमनं काम केलं त्याला घेऊन खासदार धरित्चंद मोहते पाटील मिटिंग घेत आहेत त्याच्यामुळे ह्या निवडणुकीची जबाबदारी धरचशील मोते पाटलांनी घेतलेली आहे तर पराजयाची जबाबदारी सुद्धा त्यांनीच घ्यावी आणि विजयाचं सुद्धा सगळे त्यांनीच घ्यावं कुठेतरी